या ठिकाणी जरांगे पाटील देखील दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात मुख्यमंत्री येतील. काय एकंदरीत अपडेट्स आहेत?
तेजल, मुख्यमंत्री बांद्र्यापर्यंत पोहोचले आहेत, तर मनोज जरांगे पाटील हे एपीएमसी मार्केटमधून आता निघालेले आहेत. प्रचंड मोठी मराठ्यांची संख्या, अक्षरशः फौजा या शब्दात व्यक्त करावा अशी गर्दी या एपीएमसीच्या परिसरामध्ये आहे. राज्यभरातून आलेले मराठे, त्यासोबतच मुंबई, नवी मुंबई, ठाणे या भागातून आलेले मराठे आणि त्यांच्या समवेत ही सगळी गर्दी आता पुढे हळूहळू निघते आहे. थोड्याच वेळात छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ही सभा होईल आणि सभेमध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांच्या हस्ते राजपत्र, जो सगळे सोयरे संदर्भातला अत्यंत महत्वाचा अध्यादेश आहे, ज्या अध्यादेशाच्या द्वारे मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी खूप सारी मोठी मदत होऊ शकते, ते अध्यादेश स्वतः मुख्यमंत्री मनोज जरांगे पाटील यांना व्यासपीठावर येणार आहेत. मराठ्यांना गेल्या अनेक वर्षांपासून जी प्रतीक्षा होती त्या प्रतीक्षेतून जो महत्वाचा टप्पा होता आरक्षणाच्या संदर्भात, ओबीसीतून आरक्षण द्यावं, कुणबी म्हणून न्याय मिळावा अशी जी मागणी होती ती आता पूर्णत्वास होते आहे. निर्णय झालेला आहे आणि स्वतः राजपत्र देण्यासाठी मुख्यमंत्री येतात. मुख्यमंत्री सुद्धा तिथं बोलणार आहेत आणि मग त्यानंतर सगळ्या महाराष्ट्रातील मराठ्यांना आजचा दिवस हा आनंदाचा दिवस साजरा करता येणार आहे. आता आणखी पावणे नऊ वाजले आहेत, म्हणजे आणखी दहा एक मिनिटं किंवा पंधरा मिनिटं तिथं पोहोचायला लागेल किंवा त्यापेक्षाही जास्त मनोज जरांगे लागेल. मुख्यमंत्री एक अर्ध्या तासामध्ये तिथं पोहोचतील असं जवळपास साडेनऊ वाजता साडेनऊच्या सुमारास ही प्रत्यक्ष सभा सुरू होईल आणि सभा सुरू झाल्यानंतर प्रत्यक्ष काय नेमक्या सगळ्या गोष्टी चर्चा झालेली आहे त्या संदर्भातला विषय क्लिअर होऊ शकतो.
माधवजी, आपण पाहतोय मराठा समाजाच्या लढ्याला सध्या यश आलेलं आहे आणि सध्या जरांगे आपल्याला दिसत आहेत. एकूणच ज्या मागण्या मान्य झालेल्या आहेत त्या पार्श्वभूमीवर जरांगेंनी आपली प्रतिक्रिया सुद्धा व्यक्त केलेली आहे. साधारणतः मुख्यमंत्री किती वेळात या ठिकाणी पोहोचतील आणि त्या संदर्भातलं पुढचं नियोजन आता या मराठा समाजाचं कसं असणार?
आता अर्ध्या तासामध्ये सभेला सुरुवात होईल. प्रचंड संख्या आहे, त्यामुळं हळूहळू मनोज जरांगे हे एपीएमसी मार्केटमधून वाशीतल्या शिवाजी चौकामध्ये ते पोहोचत आहेत. त्याला अर्धा तास लागेल अशी शक्यता आहे आणि कार्यक्रमाला सुरुवात होईल. सुरुवातीलाच मुख्यमंत्री स्वतः मनोज जरांगे पाटील यांना तो राजपत्र सुपूर्द करणार आहेत, ज्या राजपत्रामध्ये सगळे सोयरे हा महत्वाचा जो टप्पा आहे तो असणार आहे आणि एकूण राज्य सरकारने आरक्षणाच्या संदर्भात जे महत्वाचं पाऊल उचललंय तो असेल. मग त्यानंतर प्रत्यक्ष सभेला सुरुवात होईल. मुख्यमंत्री स्वतः सगळ्या मराठ्यांशी बोलतील आणि त्याचबरोबर मनोज जरांगे यांची विजयी सभा असल्यासारखं दिसेल. मात्र विजयी सभा आज नसणार आहे. विजयी सभा ही स्पेशल एका दिवशी असणार आहे, ज्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांनी वेळ सांगितलाय त्यानुसार ते होईल. पण आता या घडीला त्या ठिकाणी पोहोचून सगळ्या मराठ्यांना आपण जिंकलोय ही भावना व्यक्त करण्यासाठी ते मनोज जरांगे तिथे पोहोचत आहेत आणि त्यावेळेस कळेल की महाराष्ट्रातील मराठ्यांना या सगळ्या आरक्षणाचा जो विषय आहे तो आता पूर्ण क्लिअर झालेला आहे आणि आजचा दिवस आनंदाचा आहे.
अगदी नक्कीच माधवजी, आपण पाहतोय खरं तर आता मराठा समाजाचा हा आनंद साम टीव्हीच्या माध्यमातून प्रेक्षकांना पाहायला मिळतोय. मात्र एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मोठी गर्दी या सगळ्या मराठा समाजाची झालेली आहे. एकूणच काल जी संख्या होती त्याच्या दुप्पट आज या ठिकाणी गर्दी दिसते आणि या सगळ्या लढ्याला यश मिळाल्यानंतर या गर्दीचं नियोजन नेमकं कसं करण्यात आलेलं आहे, यानंतर हे समाज बांधव कशा पद्धतीनं या ठिकाणाहून जाणार आहेत त्याच्या संदर्भात काही अपडेट्स मिळतात का?
हो, आता सभा झाल्यानंतर मनोज जरांगे हे लोकांबरोबरच निघणार आहेत अशी आता माहिती कळते आहे.
हम्म
तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून मराठी इथं दाखल झालेत आणि ते विजयी झाल्यानंतर इथं गुलाल उधळल्यानंतर ते परत जात असताना अत्यंत शांततेने आणि व्यवस्थित जावं असं त्यांनी आवाहन केलं आहे. त्या दृष्टीने सुद्धा तयारी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे मुंबई पोलीस आणि पोलीस नवी मुंबई पोलीस, त्याचबरोबर ठाण्याची पोलीस यंत्रणा इथं कार्यरत आहे. वाहतूक पोलिसांची सुद्धा एक प्लॅनिंग करण्यात आलेली आहे. आपल्याला जी माहिती आहे त्यानुसार हे सगळे मोठी गर्दी परत पुन्हा आपापल्या घरी सुरक्षितपणे जावे यासाठीचं नियोजन पोलिसांनी सुद्धा केलेलं आहे. विशेष म्हणजे ही सभा काल अचानक सभा ठरली होती आणि त्यामुळे मोठा गोंधळ उडाला होता. जवळपास तीन तास त्या सभेसाठी लागलेले होते, पण आज तसं काही होणार नाही, कारण मुख्यमंत्री स्वतः येणार असल्यामुळं नवी मुंबई महानगरपालिकेने संपूर्ण सभेची तयारी केलेली आहे आणि या सभेमध्ये कुठली अडचण येऊ नये, म्हणजे काल जसा आवाजाचा व्यत्यय होता तो कुठलाही येणार नाही आणि व्यवस्थितपणे लोकांना बसता यावं आणि ती सभा ऐकता यावी याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना सुद्धा सहजरित्या आपण साम टीव्हीच्या माध्यमातून सुद्धा घर बसल्या ते पाहता येणार आहे प्रत्येकाला. आणि ही सगळी प्लॅनिंग अत्यंत व्यवस्थितपणे काल संध्याकाळपासून करण्यात आलेली आहे. रात्री उशिरापर्यंत सगळ्या ज्या घडामोडी घडलेल्या होत्या, अध्यादेशाच्या संदर्भात जी मागणी केली होती तो अध्यादेश प्राप्त झाल्यानंतर वेगवेगळ्या घडामोडी घडलेल्या होत्या आणि त्यानंतरचं हे सगळं नियोजन झालेलं आहे. आणि इथली सभा झाल्यानंतर सुरक्षितपणे मराठे गावाकडे जावेत यासाठीची सुद्धा नियोजन केलेलं आहे.
पाहतोय हे काटेकोर जे नियोजन आहे त्या नियोजनानुसारच हे सगळं पार पाडावं अशी अपेक्षा आहे. दरम्यान आपण पाहतोय सध्या मनोज जरांगे हे सगळ्या लोकांना अभिवादन करताना दिसतंय. आतापर्यंत तुम्ही सगळ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात, काय नेमका त्यांचा उत्साह होता, कशा या सगळ्या मराठा समाजानं त्या सगळ्या बांधवांनी तुमच्याकडे या भावना आपल्या व्यक्त केलेल्या आहेत?
अत्यंत आनंदाचं वातावरण या परिसरामध्ये आहे. मराठ्यांसाठीची आजची सकाळ ही आनंदाची सकाळ असं मी सकाळपासून म्हणतो आहे आणि तेच दिसतं आहे, कारण गेल्या अनेक वर्षांपासून संघर्ष आहे. विशेषतः आत्ताच्या नव्या पिढीचा जर प्रत्यक्ष बघितला, इतिहासामध्ये अनेक आंदोलनं झाली, त्या आंदोलनाच्या पलीकडे आपल्या डोळ्यासमोर जे आहे, आत्ताच्या पिढीला जे डोळ्यासमोर दिसतं आहे ते दोन हजार सोळा पासूनच, म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहरातल्या क्रांती चौकातून ज्यावेळेस आंदोलन दोन हजार सोळा मध्ये सुरू झालं होतं, नऊ ऑगस्ट दोन हजार सोळा क्रांती दिनानिमित्त, त्यावेळेस लाखो मराठे रस्त्यावर उतरले होते. कोपर्डीच्या घटनेचा निषेध करत मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी मागणी केली होती. त्यानंतर त्या मोर्चाचं वादळ हे महाराष्ट्रातल्या सगळ्या भागामध्ये पोहोचलं. शेवटचा अठ्ठावन्नावा मोर्चा तो मुंबईमध्ये धडकला होता. हे सगळं संघर्ष मराठ्यांच्या वाट्याला होतं. पण काय की या काळामध्ये दोन सरकार, वेगवेगळे सरकार आले आणि सरकार आल्यानंतर पुढच्या काळामध्ये ते आरक्षण टिकलं नाही. सुप्रीम कोर्टापर्यंत आजही ते आरक्षण प्रलंबित आहे. आणि अशा स्थितीमध्ये आता आंदोलन करून सुद्धा मराठ्यांच्या पदरात काही पडणार नाही अशी एक निराश भावना मराठ्यांमध्ये झाली होती. मात्र मनोज जरांगे पाटील ती जी भावना आहे, ती निराशा आहे, ती दूर करत पुन्हा एकदा संघर्ष उभा करण्याचा प्रयत्न केला आणि ते स्वतः अग्रभागी राहिलेले आहेत. स्वतः मी मेलो तर हरकत नाही, पण बेहत्तर पण आरक्षण मिळवून देणार अशी आग्रही भूमिका त्यांनी मांडली आहे. अत्यंत प्रामाणिकपणे हा सगळा लढा त्यांनी लढला आणि त्यामुळं गावागावातला, वाडी तांड्यावरचा, जिथं कुठं राहतो मराठा, कोपरा कानाकोपऱ्यामध्ये तो सगळा मराठा, सर्वसामान्य गरजवंत मराठा, कुणबी मराठा, शेतकरी मराठा, तो त्यांना पाठिंबा दिला गेला आणि या पाठिंब्याची संख्या ही लाखोंच्या घरामध्ये गेली. आंतरवालीमध्ये ज्यावेळेस बारा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी जी सभा झाली होती त्या सभेचा आकडा आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कोणी पाहिला नसेल अशा पद्धतीनं मराठ्यांनी एकवटलेला एकवटलेला होता. आणि विशेष म्हणजे या सगळ्या मराठ्यांना इथं पोहोचवून बोलवण्यासाठी फक्त एक हाकीची गरज होती. कोणी यांचं नियोजन केलं नव्हतं, कोणाला कोणी गाड्या दिल्या नव्हत्या, कोणाला काही जेवणाची व्यवस्था केली नव्हती, कोणासाठी काही बंदोबस्त कुठलाही नव्हता. तरीही आपल्याला ही लढाई शेवटपर्यंत घेऊन जायचे, मनोज जरांगेचे हात बळकट करायचे या भूमिकेतून त्यांनी हा सगळा प्रयत्न प्रवास केला आणि मराठ्यांनी पाठिंबा दिला. आणि आजचा तो जो दिवस आहे तो यासाठीच आहे की एक माणूस पुढे होऊन लढतो आहे, आपल्या प्राणांची बलिदानाची चिंता करत नाही, तरी त्याच्या पाठीमागं हा इतका मोठा समाजाय समुदाय समाज मागे राहिला आणि त्यामुळे हा दिवस बघायला मिळालेला आहे. आणि आता खरं तर मराठा आरक्षणाच्या संदर्भातला हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे. आता जी सगळे सोयऱ्यांची व्याख्या केलेली आहे ती अत्यंत व्यवस्थितपणे झालेली आहे. सगळे सोयरे म्हणजे आपल्या स्वजातीमधल्या म्हणजे मराठा समाजातील जे नातेवाईक आहेत, रक्तातल्या सगळ्या नातेवाईकांसाठी आणि ज्यांचे प्रमा नातेवाईकांना प्रमाणपत्र मिळणार आहेत, शिवाय कुणबी नोंदी ज्यांच्या सापडल्या नाहीत पण नातेवाईक आहेत अशांना शपथपत्राच्या आधारावर नंतर मग गृह चौकशी म्हणजे पोलीस चौकशी करतील, जेव्हा ती यंत्रणा चौकशी करेल की हे खरंच नातेसंबंधामध्ये येतात का, आणि त्यानंतर प्रमाणपत्र दिलंय. इतकं क्लिअर सुटसुटीत हा सगळा विषय झालेला आहे. त्यामुळं मराठे ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत, नोंदी सापडणाऱ्या मराठ्यांना आणि त्यांच्या नातेवाईकांना हे सगळं आरक्षण मिळणार आहे. आणि हे सगळं मिळत असताना जे कोणी राहिलेले मराठे आहेत ते मराठे क्युरिओटी पिटिशनच्या माध्यमातून ते त्यांचे पण क्लिअर होईल असं या सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि त्या दृष्टीनं सुद्धा काल आणि आज मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला जे उरल्या सुरल्या मराठ्यांना आहे त्यांना पण त्या सुप्रीम कोर्टातून जे न्याय मिळेल त्यावर सुद्धा आपण लक्ष असेल. आणि पुढच्या काळामध्ये त्यांनी दोन तीन मागण्या ज्या महत्वाच्या केल्या होत्या त्यामध्ये शिंदे कमिटी समिती ही रद्दबातल करू नये अशी अनेक दिवसांपासून मागणी होती. विशेषतः ओबीसी समाजाकडून काही नेते जे आहेत त्या नेत्यांनी मागणी केली होती की शिंदे समिती बरखास्त करा, शिंदे समिती नको आहे. पण त्यांनी सांगितलं की शिंदे समिती बरखास्त करू नये. आता हा सगळा प्रवास मराठ्यांच्या यशस्वीतेकडे गेलेला आहे आणि म्हणून संघर्ष हा अनेक वर्षांपासूनचा आहे आणि त्या संघर्षात जे काही पदरात पडले ते आशादायक आहे आणि ते अभिनंदनीय आहे, ते आनंद व्यक्त करण्यासारखं आहे. आणि म्हणून आजच्या दिवसाची ही सकाळ या एपीएमसी मार्केटमधून आनंद घेऊन गेलेली आहे, आनंद घेऊन येत आहे. आणि त्यामुळे स्वतः मुख्यमंत्री म्हणजे प्रोटोकॉल बाजूला ठेवतात, मुख्यमंत्री स्वतः येऊन या आंदोलनामध्ये भेट देतात. याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रातल्या मराठ्यांना मनोज जरांगे पाटील यांनी एक विषय व्यक्त केला होता की बा मुख्यमंत्री हे आम्हाला कधी का होईना आरक्षण देतील, त्यांच्यावर आमचा विश्वास आहे आणि तो विश्वास सार्थ ठरत मुख्यमंत्री eknathshinde स्वतः इथं येऊन या सगळ्या आरक्षणाची घोषणा करतील, पत्र देतील आणि त्यानंतर हा पुढचा आनंदाचा जो प्रवास आहे तो सुरू राहील.
जो मराठ्यांचा आहे तो खरोखरच वाखाणण्याजोगा आहे. आतापर्यंत त्यांचे जे मोर्चे झाले, जे आंदोलनं झाली, अतिशय शांततेत त्यांनी ही पार पाडली आणि त्यांचं खरोखरच कौतुक करायला हवं. अखेर त्यांच्या या संघर्षाला आज यश आलेलं आहे. या ठिकाणी उपस्थित तुम्ही मुद्दा केलेला आहे जो ओबीसींचा मुद्दा आहे, त्या मुद्द्यावरून आता एक मला महत्त्वाचं वाटतं ते म्हणजे आता ओबीसींचा हा मुद्दा सुद्धा पेटू शकतो, कारण मराठ्यांना जर ओबीसींमधून आरक्षण दिलं तर ओबीसी हे आक्रमक होऊ शकतात. त्या पार्श्वभूमीवर ओबीसींच्या नेत्यांनी सुद्धा इशारा दिलेला आहे, आम्ही सुद्धा याच प्रकारचा लढा देऊ, या प्रकारचं आंदोलन करू असं बबनराव तायवडे असतील, शेंडगे असतील, भुजबळ असतील यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. त्यामुळे आता हा पेच प्रसंग एक सरकार समोर असणार आहे, त्या संदर्भातले काय अपडेट्स मिळतात?
हा, सरकार समोर तर पेच प्रसंग असणार आहे, कारण ओबीसी समाजाने यापूर्वीपासूनच समाजापेक्षा काही राजकीय नेत्यांनी, असं मनोज जरांगे स्वतः म्हणतायत की नेत्यांनी त्यांच्या राजकीय इच्छा पोटी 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 किंवा आकांक्षेपोटी हा सगळा ओबीसी वर्सेस मराठा असा संघर्ष घडवून आणलेला आहे. पण प्रत्यक्षात ओबीसी समाजाला जे काही शिक्षणातले असतील, नोकऱ्यातले जे आरक्षण असतील त्यातला हा एक वाटा असेल आणि हा केवळ केवळ की बाबा मराठ्यांना आरक्षण ओबीसी दिला विषय असा नाही, तर सरकारने ती क्लिअर व्याख्या केलेली आहे. कुणबी नोंदी बघा, जे महाराष्ट्रामध्ये विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये जे कुणबी आहेत मराठा समाजातले ते नोंदीच्या आधारावर ते ओबीसी मध्ये आहेत. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल की विदर्भ असेल की उत्तर महाराष्ट्रामध्ये जे बडे नेते आहेत ते पण मग देशमुख असतील, खडसे असतील किंवा आणखी कोणी, हे सगळे मराठे हे ओबीसी मधून आहेत आणि ते कुणबीच्या आधारावर आहेत. आणि मग ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत ते कुणबी आहेत, मग त्याला कसं नाकारता येणार, असा साधा सुद्धा प्रश्न आहे. आणि त्यामुळे उद्या ज्यावेळेस हा प्रश्न समोर येईल, ओबीसी आंदोलन सुरू होईल, पण मुख्यमंत्री किंवा सरकारच्या वतीनं ज्यांचं आरक्षण कुणबीतून द्यायचं आहे त्यांचे प्रमाणपत्र आहेत ना, जसं उदाहरणार्थ असं आहे की ओबीसी समाजातले वेगवेगळे जे घटक घटक जाती घटक आहेत त्या जातीतल्या माणसाला एखाद्या नातेवाईकाचं प्रमाणपत्र जर त्याच्याजवळ असेल तर त्या प्रमाणपत्राचा आधार घेऊन त्याला त्या दुसऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळू शकतं. तसंच हा एक टप्पा मराठ्यांसाठीचा आहे, म्हणजे मराठ्यांसाठीचा वेगळा नाही. आणि विशेष म्हणजे हे महाराष्ट्राला आपण आता या घडीला सांगूयात, जो राजपत्र काढण्यात आलेला आहे तो राजपत्र आपण टीव्हीवर दाखवतोय, saam tv वर पाहताय. त्या राजपत्रामध्ये असं केलंय की हा केवळ कुणबी मराठा मराठा कुणबी असा नाही, तर सगळ्यांसाठी सरसकट ज्या ओबीसीतल्या जाती आहेत त्या सगळ्यांसाठीचा हा जी आर आहे. म्हणजे बघा, जो न्याय ओबीसीसाठी तोच न्याय मराठ्यातल्या कुणबी ओबीसीसाठी आहे. आता विषय राहिला की ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आंदोलन उभं राहणार का? आंदोलन उभं राहू शकतं, पण हे आंदोलन करत असताना ज्या मराठ्यांनी इतक्या मोठ्या संख्येनं आंदोलन उभं केलं, कारण हे पिचलेले मराठे आहेत, हे कष्टकरी शेतकरी मोलमजुरी करणारे मराठे आहेत, ज्यांच्या शेतीचा तुकडा आता बोटावर मोजण्या इतका झालेला आहे. आणि अशा स्थितीमध्ये त्यांच्या मुलाची शिक्षण कसं करायची हा त्यांच्या समोरचा प्रश्न आहे.